या प्रश्नाचं उत्तर त्यांना शोधावं लागेल.
फडणवीसांनी आज अल्पसंख्याकांच्या तुष्टीकरणाच्या मुद्द्यावर देखील महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं आहे की काँग्रेसकडून भ्रमनिरास झाला, त्यामुळे आता हा समुदाय भाजपाविरोधात नकारात्मक मतदान करतो, हे मोठं संक्रमण आहे. याची पुढची पायरी म्हणजे आपलं हित लक्षात घेऊन पुढे ते भाजपालाही मतदान करतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. ही केवळ आशा समजायची की असं काही खरं घडू शकेल?
नाही, मुस्लिम मतदार जे महाराष्ट्रातले आहेत किंवा मुंबईमधले आहेत त्यांना भारतीय जनता पक्ष हा आपला पक्ष वाटतो का याच्याबद्दल मला शंका आहे. पण मुख्यमंत्र्यांनी ते एका अर्थाने कबूल केले आणि ते थोडंसं भविष्याविषयी मला असं वाटतं बोलतात. त्याच्यामध्ये एक मोठा इश्यू असा आहे की भारतातले जे मुस्लिम मतदार आहेत त्यांचा कायमच निवडणुकीमध्ये एक प्यादं म्हणून वापर झालेला आहे आणि त्यांच्यापुढे सतत एक भयशंका निर्माण करायची की तुम्ही धोक्यात आहात, तुमचं स्वातंत्र्य धोक्यात आहे, तुमचं धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात आहे, अशा प्रकारचा सतत प्रचार करून आम्ही तुमचे पाठीराखे किंवा संरक्षक आहोत असं म्हणायचं आणि त्याचा मतपेढी म्हणून निवडणुकीमध्ये सतत वापर करायचा. आता हा वापर जसजशी काँग्रेसची ताकद कमी होत गेली आहे तसतसा हा वापर करण्याची शक्यता पण थोडी थोडी कमी कमी होत गेली. त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर गेल्या काही निवडणुकांमध्ये मुंबईतला आणि आसपासचा जो मुस्लिम मतदार आहे तो थोडासा शिवसेनेकडे गेलेला आपल्याला दिसेल. तो राष्ट्रवादीकडे नाही जात, तो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे गेलेला आपल्याला दिसतोय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत किंवा आसपासच्या निवडणुकांमध्ये सुद्धा हे चित्र कदाचित दिसेल की या युतीकडे ते त्याच्यात राज ठाकरे सोबत आल्याचा एक बारीकसा निगेटिव्ह फॅक्टर आहे, तरीसुद्धा ते उद्धव ठाकरेंच्या सोबत जाण्याचे. मला मुख्यमंत्र्यांनी ज्या राजकीय प्रक्रियेचा उल्लेख केला ती जास्त मला महत्त्वाची वाटते की आज ना उद्या सुशासन देणारा पक्ष आणि कोणत्याही प्रकारे धार्मिक किंवा जातीय संदर्भ न येता राज्य करणारा पक्ष, असं जर भाजपचं चित्र निर्माण झालं तर उद्या कदाचित मुस्लिम मतदार सुद्धा भारतीय जनता पक्षाकडे वळतील आणि वळायला हरकत नाही. म्हणजे कोणतीही निवडणूक होताना ती धार्मिक किंवा जातीय वर्गीय अशा दृष्टीने नाहीच होता कामा ना, ती खरं तर परफॉर्मन्सवरच व्हायला हवी.
फडणवीसांनी जेव्हा ही प्रतिक्रिया व्यक्त केली ना सर, तर दुसरी
हां.